बायाला सांगते कशा बाया आळशी असतात ते. मग तुम्हाला गीत म्हणून दाखवते. बाई कसला जरी असला नवरा तर नवरा नाही, ती शेत जी आहे ती नवरा आहे. शेत जी असतं ती नवरा असतो. पण बायकांना आता काय म्हणतात, बायो काय तिचा नवरा चांगला, बाई मोठ्या नोकरीला आहे तिचा नवरा, किती मोठी नोकरी आहे म्हणतात का. आणि गडी काय म्हणतो, त्या फलांची बायको लय चांगली आहे बाबा, लय गोरी पान आहे, नाका डोळ्यात टस आहे, चांगली आहे. बाबा बाबानो तुम्हाला सांगायचं मला एकच, वकटी बायको आपली चांगली बायको लोकाची, वकटा नवरा आपला चांगला नवरा लोकाचा असतो. कधी नवऱ्याला नाव ठेवू नका आणि बायकोला पण नाव ठेवू नका. तर शेतक शेताला बघू नका, नवऱ्याला बघू नका, शेताला बघा. आज किती जरी ल लाखाचा नोकरदार असू द्या, तो म्हणतो मी महिन्याला एक लाख रुपये कमवतोय मी किंवा दोन लाख रुपये कमवतो म्हणतोय महिन्याला. पण काय करतो तो, बाजारात जातो आणि झोळी पसरतो, वाडा ह्याच्यात, वाडा की ह्याच्यामध्ये. आणि शेतकरी काय करतो, हालेर लावतो आणि कलतानी पोतं हालेरला लावतो, हालेरला लावतो कलतानी पोतं. बरोबर आहे का नाही? तर कोण मोठा हो? शेतकरी मोठा. शेतकऱ्याजवळ चार माणसं खपतात, पण गरिबाजवळ एक माणूस खपत नाही. पण आता राहिलं नाही. आता शेतकऱ्याजवळ बी, शेतकऱ्याजवळ जरी गे पाहुणा गेला तर शेतकऱ्याला वाटतंय कधी जाईल. आणि गरिबाच्या घरला गेला तर गरीब तर म्हणतंय दोन दिवस राहा, मोठं मन करून तर म्हणतंय राहा राहा राहा, चटणी भाजी भाकर काय तर खायला करू राहा म्हणतंय. पण शेतकरी म्हणेना आता शेंगाचं पोतं जर भरलं असलं तर त्याच्यावर काय तर झाकून ठेवेल, आंब्याचं शेंग असलं त्याच्यावर काय तर झाकून ठेवतील का तर द्यावं लागतं. पण गरीब इकत का होईना पण पोटभर खातो घेऊन, आणि शेतकरी खालीवरी बघतो. बरोबर आहे. तर आळस कुटुंबाचा वैरी असतो. आळस कधी करू नका, कुठल्याही कामाला आळस करू नका. तर आता एक मी त्याच्यावर तुम्हाला एक शेतकऱ्यासाठी गाणं म्हणून दाखवते. काय म्हणतोय नवरा ते ऐका. अग दिवस आलाय मात्यावर, चल कारभारणी ग शेतावर. दिवस आलाय मात्यावर, चल कारभारणी ग शेतावर. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली, जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. जवारी आली या हुरड्यामध्ये, चिमण्या हुरड्यात भुरू भुरवरी. जवारी आली या हुरड्यामध्ये, चिमण्या बसत्यात भरभरावरी. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली, जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. सर्जा राजाची राजाची जोडी खिल्लारी चालली.
दिवसालाय माथ्यावर, चल कारभारणी ग शेतावर. ढोर बांधले तर शेतावर, ढोर बघत असतील रस्त्याकडं. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. सर्जा राजाची राजाची जोडी खिल्लारी चालली. दिवसालाय माथ्यावर, चल कारभारणी ग शेतावर. बांध भाकरी टोपलं बर, खाऊ कांद्याची पाती बर. डोघे भाकरी टोपलं बर, कांद्याची खाऊया पात शेतावर. ताजा ताजा माल ग मी ती फोडून खाऊ भाकरी बर. चल कारभारणी ग शेतावर. मी ती खोडून खाऊ बर, चल कारभारणी ग शेतावर. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. सर्जा राजाची राजाची जोडी खिल्लारी चालली. चल कारभारणी दिवसालाय माथ्यावर, चल कारभारणी ग शेतावर. दिवसालाय माथ्यावर, चल कारभारणी ग शेतावर. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. जोडी बैलाची बैलाची जोडी खिल्लारी चालली. आळस करू नका कामाचा. आळस कुटुंबाचा वैरी असतो. लय वेळ झोपू नका. लय वेळ दिवस निघतो तर कधी झोपायचं नाही. शेतकऱ्याच्या बाईनं पहाटच उठलं पाहिजे, खरं तरी पाच वाजताच उठलं पाहिजे. पण आताच्या बाया, आता तर कुठं सहा वाजले तर, आता तर कुठं सहा वाजले तर, कुठं उठा माया तसं नग माया तसं सहा वाजलेत आता तरी.